नमस्कार. मालवण नगर परिषद निवडणूक आणि त्या निवडणुकीचं उद्या मतदान होणार आहे आणि परवा रिझल्ट आहे. मागच्या अनेक दिवसांपासून प्रचाराच्या माध्यमातून आम्ही मालवणवासियांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांना जे शहर अभिप्रेत आहे, जी विकास कामं ते अनेक वर्षांपासून ऐकतायत पण होत नाही आहे, साधे साधी कामं आहेत, छोटी छोटी कामं आहेत, पण ती सुद्धा मालवण शहरामध्ये अनेक वर्षांपासून झालेली नाही. आम्ही लोकांसमोर एक विजन डॉक्युमेंट ठेवलं, एक विजन ठेवलं शिवसेनेच्या माध्यमातून आणि शिवसेना काय करून देऊ शकते जर लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला ते आम्ही लोकांसमोर ठेवलं. त्यामध्ये मग अनेक राजकीय विषय आले. भारतीय जनता पक्षाच्या ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाच्या, त्यांची बोगस ओबीसी सर्टिफिकेट आणि आज पण तुम्ही बघत असाल, भंडारी समाज असो, ओबीसी समाज असो, ते स्वतः हायलाईट काय करतायत की बघा आपल्या सीटवर चुकीची सर्टिफिकेट दाखवून आज चुकीच्या पद्धतीने उमेदवारी मिळवलेली आहे, ह्यांना धडा शिकवलं पाहिजे, अशी आम असा प्रचार आम्ही करत नाही आहोत, सामान्य जनता करते. म्हणून त्यांनी जे काय प्रकार केले आणि आम्ही शिवसेना म्हणून जे उमेदवार उतरवले ते पारदर्शकपणे कारभार करतील, ते शांत आहेत, संयमी आहेत. सौ ममताजी वराडकर हे शिवसेनेचे ज्या उमेदवार आहेत आणि बाकीचे आमचे जे वीस नगरसेवक आहेत, काही नवीन चेहरे आहेत पण त्यांच्यावर कसलाही भ्रष्टाचाराचा डाग नाही, निष्कलंक आहेत, असे उमेदवार आम्ही रिंगणात उतरवलेले आहेत. जो प्रतिसाद आम्ही मागच्या काही दिवसांपासून बघतोय आणि आम्ही जे काय वेगवेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, मला असा विश्वास आहे की मालवणची जनता आमच्या शिवसेनेच्या मागच्या एक वर्षामध्ये सन्माननीय दत्ता सामंत साहेब असतील, आमचे शहरातले सगळे नेते असतील, त्यांनी जी विकास कामं आम्ही जी मार्गी लावायचा आम्ही जो शब्द दिला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून मागच्या वर्षभरामध्ये आम्ही जे काही करू शकलो आणि पुढे जो काही विजन आम्ही ठेवलेला आहे, मालवणची जनता शंभर टक्के आम्हाला आशीर्वाद देईल असं चित्र मालवणमध्ये आहे. मी फक्त एवढंच विनंती करीन मालवणच्या जनतेला की आपण पाच वर्ष शे सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी. तुम्ही मला आमदार केलं, काही माझ्याकडे पद नसताना तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलात. तुमचं कुठेही शब्द पडायला नको, तुम्हाला कुठेही असं मान खाली घालावी लागेल असं मी एकही कृत्य केलेलं नाही, करणार देखील नाही. तसंच आम्ही आमच्या नगरसेवकांना आणि आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना पण सांगितलेलं आहे की रिस्पेक्ट आपण मालवणचा ठेवायचा आहे. शहर आपण दर्जेदार कोणासाठी तर इकडच्या जनतेसाठी द्यायचं आहे. तर कुठलीही चूक आपल्याकडून होता कामा नाही. आपलं शहर शांत राहिलं पाहिजे, आपला आपलं शहर हे एकविसाव्या शतकातलं झालं पाहिजे. ह्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील आम्ही सगळे प्रयत्न करायचा आम्ही शब्द दिलेला आहे. मालवणची जनता आमच्या सगळ्यांवर आशीर्वाद ठेवेल, शिवसेनेवर आशीर्वाद ठेवेल, सन्माननीय शिंदे साहेबांवर आशीर्वाद ठेवेल, एवढी विनंती मी मालवणवासियांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.